उडी उडी जा,
दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए.
I love you.
थोबड तोंडाच्या माझ्या सामने येडा धुलान कालवानाचा नास. एक पतंग दिसाना. काय संक्रांत होते बाई पहिले, आम्ही लहान होते तेव्हा. हा असं पळायचो पतंगा माग, हे माझ्या गुंडळून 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 इथं गट्टी तिथं गट्टी ठेवायचं. आता एक पतंग दिसाना, हे इकडे एक दोन दिसतात आणि त्या तिकडे एक दोन. काय कल्ला पोरांचा आरडान वारडान. हे त्या वावडी म्हणायचो आमच्या तिकडं, वावडी एवढी मोठी बांधायचो रस्सी, आणि ती वावडीला ते झेंडूचे फुलं आणि तेन बांधायचो. आता कशाचं काय, नुसतं नुसतं सण माग माग पडत राहिलेत. आणि पहिलं आम्ही काय करायचो, खराट्याच्या काड्या अशा दुमत्या करायचो, आणि कोणच्या बी कागद असला, पेपर असो काही असो, त्याला असं बांधून पतंग करायचो तयार. हे ह्या भावाला दी, त्या भावाला दी, तो रडायचा, मला नाही दिली. मी पळत पळत जायची, लय रनिंग मला फास्ट होती. आता काय पळते, आता झाले गुडघे गेले. पण लय भारी माझे बाई भाऊ पतंग धरायला. एवढाली रस्सी राहायची, एवढाले बेंडोळे राहायचे तेव्हा. असं जर धरलं तर हातात बसत नव्हतं. आता काय ते आसारान चकऱ्यान माकऱ्यान काही निघलंय. बावड्या गेलाय आता सकाळ धरणं पतंग उडवायला. तिला म्हणलं फोन कर, पण तिने काय ऐकलं नाही. जाऊ द्या म्हणते, इरबळ बसू द्या आता तिकडं, बोलायचेच नाही. आता हे बोट चिरलं असन, ते बोट कापलं असन, पट्ट्या गुंडळून उडवीत असन. आल्यावर त्याचा भेद बघती, ऐकत तर नाही जरा बी. हरिओम.
उडी उडी जा, उडी उडी जा, दिल की पतंग तो उडी उडी जा, उडी उडी जा, उडी उडी जा, दिल की पतंग तो उडी उडी जा. मावशी, इस पतंग को ढीला दे दे रे भैया, ढीला दे दे रे भैया. मावशी, सर
थोबड तोंडाचे, तुला सणासुदीचं काय काम धंदा आहे का नाही? हा मिशाचं मंडळ आहे का काय ग? अशी ठोकुणाची इथे मांड्या.
सरप्राईज. ऐका ऐका, पंधरा पंधरा रुपयाचे पतंग आणले आणि एवढे पतंग काटले ना, माझी बरोबर कोणीच करू शकत नाही.
सरक बाजूला. म्हणजे मिशा जरी लावून आली असती तर बरं झालं असतं. दाखव तुझं तोंड.
लाव काय किती भारी दिसते मी.
हा अगं इरबळ पोर आहेत, उड्या मारल्या काय बारकल्या पोर आहेत? हा आणि त्या पोरांच्या हातातल्या आणल्या.
बरं रेशमी कुठे गेली?
राहू दे, पोराला पाहिजे ती ती.
मग काय
ऐक ना, अगं त्या पोरांच्या हातात द्यायची एक एक, खुशाल घेऊन आली दाखवाय नाचत नाचत.
पतंग उडायला जाऊ ना दोघी. म्हणजे मी पैसे घातले आणि मी फुकट वाटू का लोकाला? हा शंभर दोन दोनशे रुपये घातले, दोनशे रुपये.
आणि मग काय झालं? हा लहान आहेस होय तू, टुकुळ बाळ. आणि मग पुढच्या संक्रांतीपर्यंत अशीच हातात घेऊन येईल.
हा
कसं असा गदा घातल्यावानी असा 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 हा असं असं करीत हिंड तू.
नाही तुम्हाला बस माझ्या डोक्यावर इथं आणि चला ते अशी अशी अशी
पर तुला कळतं का ग, येतानी माणूस झोपलंय का काय? हा माणसाचं असं काळीज उडून खाली थाडफाड थाडफाड पडलं पाहिजे.
काम धंदा करावं घरात, काही हातपाय चांगले तराट चलते, काही असं झोपायचं नसतं म्हशीवानी.
हा तुझ्या काय पोटात दुखायला लागलं काय?
हा तिला तिला
मी झोपत येत मच्छीवणी आणि तू कशावणी मोठ्या बकरीवणी बॅ बॅ करीत हिंडती.
तिला हात बरं तिला हात भर लावला का? पहिले होती दोन जीवाची, तवा काम नाही केलं.
आणि तू काय केलं ग? काय केलं तू? हा कवा आली तू?
हात हात
हा शिमग्याला गेली तर पाडव्याला आली. हा मला सांग ती काम करायचं, मी घरात नाही सारीन नाही तर भरीन, तुला काय करायची?
मग आहे माझी मैत्रीण.
काय माग हाय अगं काय काय मैत्रिणीच हा आणि तुझं
हा नमस्कार मंडळी, तुम्हाला ह्या मंदीची ऍक्टिंग आवडते का? तर प्लीज लाईक सबस्क्राईब कमेंट करा नक्की. मावशी डोक्याचं ना भंदराक करू गाड्या, किरकिर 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 कधी गोडी गुलाबाने नाहीत पर ते द्या सोडून आपण दोघी ना मस्त पतंग उडवू. आज
उडव बाई, मला नाही येत ती पतंग बितंग उडवायला.
पतंग उडायला नाही, टोन चालवता येतं का?
हा ते नको बारा भानगडी आणि सतरा कारबाड्या करू. जा उडेव जा, ह्या साला पण त्या साला पण त्या साला पण त्या साला पण माकडी घेऊन उड्या मार.
आणि या माकडाला घेते ना संग मग.
हा मला नको तिकडं.
<laughs> बर चला पत पतंग उडायला.
अगं मला नाही येत.
तुम्हाला तर काहीच येत नाही.
तुला दाखव का मी कशी पतंग उडीते ते?
कशी उडितान हवेत? हा
आ पतंग चल गे पतंग.
अय्य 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 अय्य.
मग आणि इकडं
आणि या पण घ्या डोक्यावर.
डॉक्टर नाही, तू सरक बाजूला, तुला दाखवते.
मावशी मावशी गुतीत मला.
ह्याच्यावर ना एक काय पैन पैन
कोणची बाईन?
मी देते तुला एक पैन, बघ का ना.
बर चला इकडं इकडं तिकडं कुठं घरात घुसता?
काय बाई, यांना फोन उचलायला काय झालं असन बरं? कुठं फोन ठेवला असन? ला डीजे डीजे फिजे असन ना सगळा तिथं. हॅलो, कधी येणार आहे तुम्ही घरी? नाही अजून आ- ए- एक तास अजून असतोय कुठं? नाही मला नाही माहित, घरी या लवकर. अहो पतंग उडवायची, तुम्ही तिकडे मित्रांसोबतच उडवत बसणार आहे का? इथं नाही का काही? तुम्हाला मी सांगितलं होतं ना फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचा आहे. काय तुम्ही मागच्या संक्रांतीला पण असंच केलं होतं ना, आता पण तसंच करायला लागले. मित्रच महत्वाचे आहेत नुसते. लवकर घरी या, अर्धा तासात तिथे यायला पाहिजे, मी आताच सांगते.
लवकर. हा तेच पतंग उडवायची. मग बारा महिन्यातून एकदा सण येतो आणि त्यांच्यामध्ये तुमचं असं असतंय. हा अर्धा तास तिथं पाहिजे. हा काय अहो ते आवाज येतोय त्या डीजेचा तिकडून निसता. हा चालतंय, या लवकर. मरणाचा धिंगाणा घालतेत पोरांसमोर. तिथं आवडत आहे ना, बायको सोबत कशाला आवडन आता, बायको बोर झाली. मित्रांसोबत चांगलं गुलुगुलू चालतंय.
अशी पतंग उडवी ते आता बघतच राहा कशा आता चार पाच कटवी ते अशा. होय माग माग हो. अगं उलटी धरली, अगं सरळ धर ना मध्ये. चक्रमच ही हिच्या असंच.
हाय बाई मावशी, पतंग सरळच आहे.
नीट धर.
मी तुमच्यापेक्षा आहे ना जास्त पतंगी उडाल्या आणि तुमच्यापेक्षा जास्त उन्हाळ्या खाल्ले मी.
काय म्हणली?
तुमच्यापेक्षा जास्त उन्हाळ्या खाल्ले मावशी मी.
उन्हाळे नाही तू ना ते हे खाल्लं.
काय खाल्लं?
आता तुला म्हणलं असतं उडा.
काय
अगं सुईचं धरणं दात हीच किती.
स्विचाचे ना
अगं उडाव मध्ये, उडाव उडाव, सुईचं धर.
कोणाला उडू? तुम्हाला उडू काय हवेत? या इकडे उडी ते दोरा बांधते,
तुला ना अशी फेकून मारेन. उडाव लवकर.
दोरा बांधते पायाला मावशी तुमच्या.
अगं मुस्कड तोंडे, पाय दुखतोय म्हणते धर ना नेट.
पाय दुखत पाय दुखत करत.
उडव, उंच हात कर. एवढं एवढं खेंडर नाही यायचे, उंच हात नाहीत. धर उडव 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 उडव. हा अगं काय म्हणू तुला, घे तिकडं.
तीनदा तीनदा हे काय लावला? घे तिकडं नाही तिकडं. काय पगार देतात काय तुम्हाला? हे रे
पगार तुला पाहिजे होय तुला, अशी ढोसू ढोसू मारीन.
खाण्यावारी ठेवता आणि पंचायती करता.
धर उडा, तुला खायला देते.
हा?
अगं उडली, अगं उडली, अगं उडली.
उडाला मावशी म्हणे.
म्हणजे
मावशी
पट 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 पट, वार आलं वार आलं. होय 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 होय. अगं सरळ धर.
सरळ आहे दिन फेकून तिकडं.
अगं लहानपणी मी एवढ्या पतंगी उडवल्या होत्या.
म्हणणं पतंग नाही उडाली तुमच्या चेने. हा
तू नीट धर सरळ. कशी धरी ती. हा उडली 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 उडली, अगं उडली, मध्ये उडली मध्ये उडली.
मावशी उडली, मावशी उडली. मावशी काय नाही तुम्हाला ढेकळा ते आणा इकडे हातात माझ्या रील. हे धरा पतंग द्या ना.
धर वडतो त्याच्या आता बघ कशी उडवी.
आता पा कशी उडीते मी पतंग.
बघते ना आता कशी उडते ती. मी पण अशी उलटी सुलटी.
मावशी उडाली. लय फुगीर पण बोलत होते ना.
हा धर. हा उई.
हा
<laughs> हा काय येतं का तुला ढेकळं मारता? हा आली पैलवानासारखी मला म्हणे चार कटिवल्या आणि पाच कटिवल्या, ढेकळं का गेली फुसका बार झाला आणि उडव उडव करीती थोबाड हो तिकडे.
मावशी सकाळपासून दहा दहा पतंगी मी कापून आले. ही तुम्ही आले ना माझ्या संग, ही पण होती म्हणूनच माझ्याने काय व्हायना. रेशमीला येऊन द्या एकदा, रेशमीला माझ्या मैत्रिणीला कशी झटका दाखीन रेशमी. खाली घातलं का आता?
अगं येडी आहे तरपडशी.
थांबा ना बाई, चालते.
आय अगं मरशी जाशी.
हा पतंग गेला, पतंग इम्पॉर्टंट आहे मला.
सोड अगं मध्ये.
हा पतंग गेला माझा, पंधरा रुपयाचा पतंग आहे.
थांब थांब देते देते.
ए पोरा,
अगं पडशील.
काढला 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 काढला.
येडा धुलन कालवनाचा नास.
काय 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 एवढ्या दुलन घालवण्याचा ना म्हणजे म्हणजे माझा वीस रुपयाचा पतंग आहे ते नाही मला हे आहे ना.
हा येडी हळद आणि कालवनाचा नास. अगं ठोबड्यावर जाशील ना, दात राहते का घशात?
ओ चला लवकर, चांगले फोटो व्हिडिओ काढू बर का आता. चला.
चांगलं मित्रांसंग पतंग उडवत होतो, तुझ्यामुळे यावं लागलं.
मित्र मित्र करू नको ना दहा वेळेस. तर माझी मैत्रीण आलेली आहे, तिच्या समोर चवळी घालायची. उलट सांगायचं की
अगं काय म्हणे ते?
आत्या मला सांगा मित्र महत्वाचे का बायको?
जाऊ दे आता, मित्र आहेत म्हणजे आज संक्रांतीचा दिवस आहे, मित्रात ह्याच्यात हिंडलंच पाहिजे.
म्हणजे तुम्हाला मित्र म्हणायचे होते. नाही मरू तिकडच, माझ चुकलं, माझंच चुकलं, मला नाही उडवायची.
अरे तिच्या हातात दे पतंग बावडे, तिच्या हातात दे.
मी आसरा पकडन हे पतंग उडवते.
हा बर बर घे.
चला. ए मध्ये इकडे धोबड तोंडाचे.
देते. अगं तिने लय त्रास दिला कशाच काय म्हणतात ना, माकड म्हणतं माझंच लाल लय तिकडं
त्रास दिला काय काय त्रास दिला मी?
होय किती पतंगी उडवल्या?
अगं एवढ्या कापल्या एवढ्या उडवल्या रश्मी विचारू
कापल्या म्हणती, कापल्या म्हणती. बघितलं का, एक वर गेली ना सर.
कटली कटली म्हण कापली.
कटली
ए बर दे इकडे चल. पतंगी आहेत ना? अ अशी आपली पतंग वर गेली पाहिजे ना, अशी वर.
आहे ना पतंग.
आणि सगळ्यांच्या पतंगीना अशा कापून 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 टाका.
अगं बाई, पाडशील पोराला.
ए दाजीला काय तू काय करते काय रेशमी?
दमनी
पाडते पडते ती.
जा उडवायला पतंग.
चला चला चला, कुठे पतंग? अहो हा मध्ये इकडे सरक मध्ये सरक ना. ए मा नवऱ्यानी धरली पतंग, तू कोण मध्ये मध्ये करू राहिली? हा हा हा.
तू कोण आहे रेशमी? हा रेशमी जोर लाग आयुष्या.
पण ओ मी काय म्हणते, पतंग वर बघा ना काय लिहिलंय. ओ याच्यावर बघा काय लिहिलंय.
I love you.
थोबड तोंडाच्या माझ्या सामनी.
अरे त्याच्यावर लिहिलेलं वाचलं मी फक्त मम्मी, बघ नीट, बाकी काय नाही. चल रे तू उडव.
रेशमी झाली सासू, ती झाली सासूची.
ओ उडू का?
रेशमी ते सासू म्हणे
अगं उडव.
तू गप ना बाई. ओ ऐका, पतंग वर गेली पाहिजे बर का.
एक दोन दोन.
एक म्हणते थांब ना बाया, दोन. उडू का?
नाही, होऊन दे तुझं.
आव असं काय करताय?
उडव लवकर.
ते अनरोमॅन्टिक आहेत, कधी कधी असंच करतात.
अगं हे डोक्यावर कटवायची, उडव.
हा उडू का? ये गेली. गे-
परत उडव.
म्हणते जा पतंग काढ, काढ म्हणते.
ताटव त्याला चांगली ताटव.
मग काय कामात ठेवली काय?
तुझ्यामुळेच झालंय. तुम्हाला पतंग उडवता येते का नाही येत
हा का
काय? आणि म्हणले मी लय पतंग उडवतो आणि मला लय कट काढता येतात, वर जाय नाही तुमची पतंग अजून.
तुला उडवता येते का?
रेशमी वन्स मोर.
एक काम करा, तुम्ही उडवा, मी मी उडवून दाखवते.
नाही जा पळ
नको
ए रेशमी कावळा बोर.
लवकर,
अगं वारा आलंय, पळ लवकर लवकर
आत्या सांगा ना.
जा लवकर जा.
उडव उडव.
कावळा बुर, चिमणे भुर.
अगं
एवढं एवढं वारा आलं.
रश्मी भुर.
अगं मध्ये मी पडन खाली.
मी आहे तुला धरायला, टेन्शन नका घेऊ.
ओ, उडू का उडू का?
पाठव. उड्या.
गेली का? गेली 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 गेली.
गेली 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 बाबा.
ओ ढील नका देऊ, लवकर जाऊ द्या वर, जाऊ द्या वर. अरे वा, अ, दिल चाललंय माझं वर बघा ना असं.
ढील सोड भावड्या, ढील सोड. हा.
मध्ये
उडली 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 उडली.
बघ ना काय भारी दिसू राहिला. उडी उडी जा, उडी उडी जा, दिल की पतंग उडी उडी जा,
दिल की पतंग देखो उडी उडी जाय. ओ ऐका ना, एक गाण्यामध्ये आपण एक रील पण बनवू होय?
उडी जा, उडी उडी जा, दिल की पतंग तो
हा.
अगं तुला अगं गुडघा माझा
उडी उडी जा, उडी उडी जा.
अगं आत्याचा गुडघा दुखतोय.
मध्ये मध्ये गुडघा माझा.
आत्या तुम्ही इकडून थांबा.
तुला नको का?
ते अशी अशी कर ना, अशी अशी अशी
आत्या गुडघा दुखतोय, मग यावा कशाला एवढा तुमच्या मध्ये कशाला कंड असावा, कशाला आलता का पतंग उडवायला वर?
हा तुलाच लय ताण आहे, नुसतं बोलून घे.
ओ तिला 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 काटा, तिला काटा ना पलीकडून. काय तुम्ही काटा काटा वर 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 अजून वाढा.
उडू दे त्याला.
काय उडवलं बाई दाजीने पतंग बाबो, काय लांब गेला बघ रश्मी.
हा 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 ओ अजून अजून वाढा.
बाप रे बाप.
पेच पेच धरला
यो पेच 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 पेच.
टाळी वाजवा. लय भारी. कोणाची कटली? कोणाची? आपली?
आपली नाही.
हा नाही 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 नाही, हाय हाय.
आली आता.
ओ, ओ, तो कोणतरी आला तुमच्या शेजारी कापायला तुम्हाला.
धर, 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 धर.
वर घ्या, वर घ्या अजून.
बोंबलू नको तसं.
काय उडवलं बाप रे बाप.
ऐ गो, पेच पडला, पेच पडला म्हणतात ना,
आग ग ग ग ग ग.
पडला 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 पडला.
काय म्हणतात?
धर, धर, धर.
काय पडला? पेच पडला.
कटला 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 कटला.
ऐ, नाही पेच पडला.
नाही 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 नाही, लांब आहे तो. हे बघ लांब आहे.
आत्या चांगलं माहिती आहे तुम्हाला, डेंजर आहे तुम्ही.
हो मग लहानपणी आम्ही पतंग उडीत होते, ते असले नव्हते आसारे
भर मला
मग
एवढ्याला ते हे होते, बंडल होते.
थांब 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 सर सर.
हा
मावशी कस काय उडवला पतंग?
ओ हे बघा ही एक आली, हिला उडवा.
मध्ये मध्ये पळ धरायला उडी मारून मध्ये मध्ये खाली.
आय उडी कस काय मारू मी, काय माकड आहे का?
ओ कुठे आपली पतंग? काय
रश्मी खाल्ला.
कला
लय भारी. ओ ऐका ना, खरंच तुम्ही भारी पतंग उडवता, एक नंबर. आता माझ्याकडे द्या, या इकडे.
जा आता. नाही उडवता येत मला.
बघितलं का त्या?
बघ पाहिलं का तुला असं असं बघ.
अगं उडू दे, बघ कसं उडीते, कसं उडीते बघ.
ओ माझ्याकडे द्या ना, मला असं असं करायचंय.
लहान होता लहान तर नुसतं पतंग कटून कटून बेजार. ती शेजारची लय भांडाय आली. मी म्हणलं मग अयो कटवायचं पतंग.
हा व्हय? हा ना, मग लहानपणापासून असंच आहे म्हणायचं.
मग अगं हे तर मांजा आलं एक. हे बघ, हे क- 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 कोणाचं हे?
कुठं?
आपलाच आहे, आपलाच आहे.
ओ हे बघा, हे आडवा नाही आपलाच आहे.
आपलाच आहे, आपलाच
गुतली
नाही
आपलाच आहे.
नाही.
किती वर गेली बघा ना ती, एवढं लांब.
बापरे बाप.
परत चालली वर.
आपली गेली.
नाही नाही, ती दुसरी गेली.
रेशमे, त्याच्यावर बसले असते मी पतंगावर तर गेले असते बरोबर.
आ हे बघितलं पतंगवर, मग तिला पतंगीवरच नेऊ आपण एका दिवशी ओढून टाकू अशी.
म्हणजे खरंच बसते का ग?
बसते पतंगावर.
पण आता बघा ना, असे काही फेस्टिवल असले किती भारी वाटतंय ना.
मग केला पाहिजे सण, आवडीने हे साजरे केले पाहिजे,
सण साजरे केले पाहिजेत. हा तेच तर.
साजरे केले पाहिजे.
नाही तर माग माग पडत राहिले सण.
हो,
खरंय खरंय.
मग केले पाहिजे.
उलट सण साजरे केले पाहिजे, सगळे एकत्र येते, एकदम मस्त वाटत.
म्हणजे माझ्या नाताला मोठा झाला ना, त्याला सगळे खेळ मी शिकवणार, जुने खेळ सगळे सांगणार, इटी दांडू,
हा वय. गोटी
गोट्या.
गोट्या, परत पतंग उडवायची.
गोट्या, पतंग, अजून पुढं.
हो,
आता ते सुरपारंब्या झाडावर खेळते ते, अजून ते गिल्ली डंडा.
ते सुरपारंब्या, परत गिली दांडू, गिली दांडा, परत ते हा
तुम्ही खेळा का लहानपणी?
नाही पण आता बरोबर म्हणलं तुम्ही, जुन्या सगळ्या गोष्टी आहेत ना, म्हणजे विसरायला
हो,
यायला पाहिजे, यायला पाहिजे.
नको पोरांनी.
सगळं इसरा सगळं इसरायला लागलेत लोक.
नवीन नवीन खेळ चाललेत,
हा हा, मग आता नवीन नवीन खेळ, आता हे मोबाईल जास्त झाले.
जास्त मोबाईल झाले, बरोबर म्हणलं.
हा, मग आता हा गेम तुझ्या डोक्यासारखेच गेम.
Game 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 हा.
मी तर लेकरांना ना जरा बी फोन देणार नाही, त्याला तर फोन पासून एकदम लांब ठेवन आणि बाकीच्या गोष्टींमध्ये उलट खेळलं पाहिजे.
हो, सगळं मी त्याला दाखवीन. हो, ह्याला इटी दांडू म्हणतात, ह्याला गोट्या म्हणतात. आता बघ बरं पोरांना, बघ बरं.
आता तुम्ही मला माहित आहे ना, पण तुम्ही त्याच्यासोबत खेळता मेन म्हणजे मग
आणि मग
रेशमे,
आपण टाइम दिला पाहिजे.
सगळं त्याला दाखवल्यावर ना ते बरोबर तेच खेळणार.
बरोबर मानल्या.
रेशमे, आणि तू सासूला गेम शिकव, पोराला हे शिकते आणि तू ह्याला शिकव.
आणि मग
गप ना. हो काय झालं,
कटली ना आता पतंग.
कस काय पतंग कटली बघितलं का?
तू
जाऊ द्या, कटू द्या, चला घरी.
आता नको, आता मला पतंग उडवायची.
अगं खाली चला आता, बाद झालं.
हे
हो मला पतंग उडवायची.
अगं थकली नाही का?
चल बाद झालं आता, चल.
त्याचे बोट कापले. चल
रेशमे, थकली तू, चल मला तुझी काळजी घ्यावं लागेल बाई.
काय बाबा,
खाली.
पुढच्या वर्षी बघा मी कशी पतंग उडवते.
हा, उतरा.